बातमीची बैठक झाली त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये काही देवराई वगैरे आहे तर ते देवराई वगळण्याचा निर्णय झालेला आहे आणि त्याच्यानंतर हायवेसुद्धा डिळेगावातून जाते जो आपला नवीन हे होतो भक्ती शक्ती महामार्ग तर तोसुद्धा भाग वगळून त्याप्रमाणे ते सगळं प्लॉटिंग पुन्हा करून ते सादर करण्याचा निर्णय झाला आहे चौकूरची एरिया जास्त चौको आणि आंबोलीची एरिया जास्त असल्यामुळे त्यांना एक यंत्र लागतं त्यासाठी वीस लाख रुपये मी माझ्या आमदारने इथून दिलेले आहेत आणि कलेक्टर साहेबांनी ते खाजगी माध्यमातून सुद्धा करता येईल तर लवकरात लवकर सुटू शकेल त्यानंतर जो वनाचा प्रश्न आहे त्या वनाच्या प्रश्नाच्या संदर्भात ती केस प्रांतसाहेबांकडे सुरू झालेली आहे आणि त्याच्या नोटिसा निघालेल्या आहेत वन खात्याचं आणि रेव्हेन्यू डिपार्टमेंटचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर त्याच्यावर निर्णय करण्याचे अधिकार हे शासनाने जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते त्याने प्रांता ते त्या प्रांताधिकाऱ्यांना त्या ते निवडून घेण्याचे अधिकार दिलेले आहे त्याप्रमाणे आवश्यक तो निर्णय त्या बाबतीतसुद्धा होईल आणि त्याच्यामुळे आणि आंबोलीतली काही तिथली त्यांची कमिटी आहे त्याची लोकं आलेली नव्हती त्याच्यामुळे त्यांची स्वतंत्र बैठक ती मी आंबोलीला घेईन पण दोन्हीकडची मोजणी सुरू करण्याचं काम सुरू झालेलं आहे वन खातं वगळण्याचं काम सुरू झालेलं आहे म्हणजे संदर्भातल्या हेरिंगचं काम सुरू झालेलं आहे त्याच्यावर योग्य तो निर्णय होईल सिंधुरत्न आणि चांदा ते बांधाचा आढावा घेतलेला हो आहे आणि ह्याच्यामध्ये काही गोष्टी त्यामध्ये अधिक चालना देण्यासाठी त्यांना स्वतंत्र वेळ हा, हा? हा? सोमवारी दिलेला आहे सोम येत्या सोमवारी दिलेला आहे आणि सर बंद नाही सोमवारी नाही बुधवार आणि गुरुवारी दिलेलं आहे त्या बुधवार आणि गुरुवारी आणि सावंतवाडी शहराच्या ज्या समस्या आहेत त्याच्या संदर्भात शनिवारचा वेळ दिलेला आहे त्याच्याचबरोबर ज्या कॉटेजेस आता आपण देतो त्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या व्हाव्या त्याच्यासाठी आपल्याला ताज सुद्धा सहकार्य करण्याचं करन, त्यांनी मान्य केलेलं आहे त्यांच्याकडे सत्तावीस तारीखला मिटिंग आहे त्याच्यामुळे सोमवारच्या माझ्या त्या मिटिंग मी एकोणतीस तारीखला ठेवलेल्या आणि परत मी शनिवारी आहेच तेव्हाला आपण सविस्तर चर्चा करू